नमस्कार मित्रांनो, नाथसागर धरणाची चार नंतरची अपडेट समोर येत आहे. दुपारनंतर आवकेत पुन्हा एकदा मोठी वाढ झाली असून तर सर सायंकाळी चार वाजेच्या अपडेटनुसार नाथसागर धरणाची एकूण क्षमता एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी इतकी आहे. या धरणाचा आजचा एकूण पाणीसाठा सत्तर पूर्णांक तीस टी एम सी इतका आहे. त्यात आजच्या आकडेवारीनुसार उपयुक्त पाणीसाठा हा चव्वेचाळीस पूर्णांक तेवीस टी एम सी इतका झाला आहे. तर सध्या सत्त्याण्णव हजार सातशे ब्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकेमध्ये तेरा हजार क्युसेकची वाढ झालेली पाहावयास मिळत आहे. ताज्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्तावन्न पूर्णांक सत्तर टक्के भरलं आहे. उद्या सकाळपर्यंत धरण साठ टक्के पार करण्याचा अंदाज धरण प्रशासनाने दिला आहे. तर यापुढच्या धरणाशी रिलेटेड सर्व बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.